जयसिंगपूर जयसिंगपूर शहरात पुन्हा एकदा खुनाची घटना. जयसिंगपूर शहरात पुन्हा एकदा खुनाची घटना घडून नागरिकात भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. नुकत्याच चार दिवसापूर्वी तेरावी गल्ली येथे एका युवकाचा निर्घृण खून करण्यात आला होता आणि आता पुन्हा एकदा शहर हादरणारी नवी घटना समोर आली आहे. अंकली टोल नाक्याजवळील कृष्णा नदीवरील पुलाखाली एका व्यक्तीचा खून झाल्याची घटना आज रविवारी दुपारी उघडकीस आली आहे. मृत व्यक्तीचे नाव लखन बागडे असे असून तो जयसिंगपूर येथील भाजी मार्केट परिसरातील जयसिंगनगर भागात राहत होता, अशी प्राथमिक माहिती समोर आली आहे. या घटनेनंतर पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली असून मृतदेह शवविच्छेदनासाठी प्राथमिक आरोग्य केंद्राकडे पाठवण्यात आला आहे. खून नेमका कशामुळे झाला, कोणत्या कारणावरून ही घटना घडली हे अस अद्याप अस्पष्ट झालेले आहे. जयसिंगपूर पोलिसांकडून पुढील तपास सुरू आहे. अल्पावधीतच शहरात दोन खुनाच्या घटना घडल्याने नागरिकात मोठी खळबळ माजली असून कायदा सुव्यवस्थेवर प्रश्नचिन्ह उपस्थित झाले आहे.